आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. येवता केज बीड. केज तालुक्यातील येवता येथे सकल मराठा समाज बांधवांनी समाजाला आरक्षण मिळाले म्हणून आनंद उत्सव साजरा केला. याबाबतचे सविस्तर वृत्त असे की मागील काही महिन्यांपूर्वी अंतरवली सराटी येथे मनोज जरांगे पाटील हे स्वतः मराठा समाज बांधवांना आरक्षण मिळावे या मागणीसाठी आमरण उपोषणास बसले होते व त्यांनी सबंध राज्यात ठिकठिकाणी मोठमोठ्या सभा घेऊन मराठा समाज बांधवांना एकत्र करत मोठा लढा उभा करून मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावला आहे. म्हणून दिनांक 28 जानेवारी 2024 रोजी येवता येथे सकल सर्व मराठा समाज बांधव एकत्र येऊन गावामध्ये गुलालाची उधळण करत, फटाक्यांची आतिषबाजी करत, डॉल्बीच्या ठेक्यावर नाचत तरुणांसह ज्येष्ठ नागरिकांनी आनंदोत्सव साजरा केला. यावेळी युवक, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मनोज जरांगे पाटील यांनी सकल मराठा समाज बांधवांना आरक्षण मिळवून दिल्याबद्दल येवता ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त केले. महाराष्ट्र टुडे प्रतिनिधी वसंत सोनवणे, बीड, केज.